महानगरपालिका L ward, L ward.
मुंबईमध्ये जोराचा पाऊस पडल्यानंतर सर्वच मुंबईमध्ये खड्ड्याचं साम्राज्य निर्माण होत आहे आणि या खड्ड्याच्या साम्राज्याच्या विरोधामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांदिवली परिसरामध्ये आक्रमक झालेली आहे. ही दृश्य तुम्ही बघू शकताय. चांदिवली विधानसभा क्षेत्रातली आहे. या ठिकाणी रस्त्यांवरती अनेक खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यांमध्ये झाडे लावलेली आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. हातामध्ये झंडू बाम आहे. झंडू बाम नागरिकांना वाटप करण्यात येते. त्याचबरोबर जे ढोल ताशांच्या या गजरामध्ये हे आंदोलन आज करण्यात आलेलं आहे.
महानगरपालिकेला 100 वेळ सांगून सुद्धा त्यांना एक खड्डे मुक्त करायला जमत नाही. चांदिवली विधानसभा L ward प्रशासन मला वाटते कुठला एक उमेदवार निवडायच्या पाठीमागे पडलेला आहे. त्यांना वारंवार सांगतोय खड्डे मुक्त करा, कारण लोकं पडतायत, लहान मुलं या खड्ड्यातनं पडतायत, बाईकवाले पडतायत, एक दोन रिक्षा पलटे झालेत, पण काही गरज नाही त्यांना सुविधा चांगली करून देण्यासाठी. म्हणून आज आम्ही हे आंदोलन केले आणि पालिकेतर्फे आम्हाला असं लाडकी बहीण आणि योजना खड्डे आम्ही ठेवलेले आहेत, ह्याच्यात तुम्ही पडा, तुमच्या हातपाय तुडवा आणि तुम्ही मरा. तुम्ही मेल्यानंतर आम्ही सरकारतर्फे तुम्हाला 5 लाख रुपये देणार आणि सहानुभूती कमवणार. हेच काम चालू आहे. म्हणून याच्या निषेधार्थ आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आता झंडू बाम एकीकडे बर्नल वगैरे तुम्ही वापरताय, काय
बघा, झंडू बाम म्हणजे कशासाठी, खड्ड्यांमधनं जे लोकं जातात त्यांची कमर तुटणार आहे, त्यांचे पाय तुटणार आहेत, म्हणून आम्ही झंडू बाम दिलेली आहे. आणि या आंदोलनानंतर आम्हाला माहीत आहे काही लोकांची जळणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी बर्नॉल पण ठेवलेली आहे.
तर चांदिवली विधानसभा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे मुंबईतील अनेक रस्त्यांवरती खड्डे पडलेले आहेत त्या सगळ्या खड्ड्याच्या विरोधामध्ये महानगरपालिकेच्या विरोधामध्ये आज अनोखं आंदोलन केलेलं आहे. या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनानंतर मुंबई महानगरपालिका कुठली रस्ते बुजवण्याचं काम करते का हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी Gunwant Dang, DRV news, Mumbai.